नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी, विशेष करून divyang anudan योजनेच्या लाभार्थ्यांसाठी, त्याचबरोबर जे आजारी आहेत अशा सर्व लाभार्थ्यांसाठी, विधवा महिलांसाठी ही व्हिडिओ अतिशय महत्त्वाची आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून प्रत्येक लाभार्थ्याला प्रत्येक महिन्याला 1500 रुपये त्यांच्या खात्यामध्ये दिले जातात. परंतु मित्रांनो, राज्य सरकार व केंद्र सरकार यांच्या माध्यमातून ह्या जरी योजना राबवल्या जात असल्या तरीसुद्धा तुमच्यासाठी इतर योजनासुद्धा राबवल्या जात आहेत. या अगोदर आपण 5% निधी कसा मिळवायचा याविषयी व्हिडिओ संपूर्ण आपण दिलेली आहे. त्याचबरोबर आजच्या व्हिडिओमध्ये आपण राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत 312 रुपये प्रत्येक दिवसाला तुम्हाला मिळू शकतात, तुम्हाला मजुरी म्हणून मिळू शकतात. आता तुमच्या मनामध्ये प्रश्न असेल, सर दिव्यांग व्यक्तीला कोण कसं काम देणार? दिव्यांग व्यक्ती इतर लोकांपेक्षा चांगलं किंवा त्यांच्या पद्धतीने काम करू शकत नाही, मग दिव्यांग बांधवांना या योजनेचा लाभ मिळू शकत नाही. या व्हिडिओच्या माध्यमातून मी ठामपणे सांगू शकतो की केंद्र सरकारचं राज्यसभेचा एक महत्त्वाचा आदेश आहे, शासन निर्णय, आणि त्या शासन निर्णयाच्या माध्यमातून मी स्क्रीनवरती तो शासन निर्णय दाखवतोय. बघा, यामध्ये सर्व काही गोष्टी व्यवस्थित समजावून सांगितलेल्या आहेत आणि या शासन निर्णयाच्या माध्यमातून राज्यसभेच्या गॅजेटच्या माध्यमातून तुम्हाला दिव्यांग असून सुद्धा, बघा मी काय म्हणतोय, दिव्यांग असून सुद्धा किंवा तुम्ही आजारी असताना सुद्धा, एखादा तुम्हाला खूप मोठा आजार असेल तरी सुद्धा तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार आहेत. आपल्या यूट्यूब फॅमिलीतील अनेक सदस्य असे लोक आहेत, अनेक लाभार्थी असे आहेत की त्या सुद्धा या योजनेचा लाभ घेत आहेत. त्यांच्याकडूनच हा मुद्दा मला या ठिकाणी कळला की सर याविषयी व्हिडिओ बनवा, महाराष्ट्रातील अनेक लाभार्थ्यांना याचा फायदा होऊ शकतो आणि त्यांच्या माहितीनुसार आपण या ठिकाणी ही व्हिडिओ बनवलेले आहेत. वेळ आली तर मी त्यांचा नंबरसुद्धा तुम्हाला देईल, परंतु सर्वांना एक स्पष्टपणे सांगतोय, आपण ज्या ज्या व्हिडिओ बनवतोय त्या फक्त कुठून तरी ऐकून पाहून इकडची यूट्यूब किंवा इकडची वेबसाईट असं इकडनं तिकडनं घेऊन तुम्हाला मी माहिती सांगत नाही. आपण ज्या ज्या काही गोष्टी सांगतोय त्याला शासनाचा निर्णय आहे, शासनाचा बेस आहे, शासनाचा आदेश आहे. मी तुम्हाला स्क्रीनवरती संपूर्ण आदेश दाखवलेला आहे. आता तुमच्या मनामध्ये असा प्रश्न असेल की सर राज्य सरकारच्या किंवा केंद्र सरकारच्या माध्यमातून आम्हाला 312 रुपये हे मिळतील, पण मग या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर आम्हाला नेमका अर्ज कोठे करायचा? सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे तुम्हाला यासाठी जॉब कार्ड काढणं खूप गरजेचं आहे. जॉब कार्ड कसा काढायचा याविषयी सुद्धा मी थोडक्यात तुम्हाला समजावून सांगतो, डिटेलमध्ये वेगळी व्हिडिओ बनवेल. पण जॉब कार्ड काढण्यासाठी तुम्हाला ऑफलाईन किंवा ऑनलाईन दोन्ही पद्धतीने अर्ज करता येणार आहे. पण ऑनलाईनपेक्षा तुम्ही डायरेक्ट तुमच्या ग्रामपंचायतमध्ये जाऊन त्या ठिकाणी ऑफलाईन पद्धतीने अर्ज करायचे आहे. आता हा अर्ज करण्यासाठी तुम्हाला कागदपत्र कोणते लागतात ते सुद्धा या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो. तर या ठिकाणी तुम्हाला अर्ज करण्यासाठी तुम्हाला तुमचा स्वतःचा आधार कार्ड नंबर पाहिजे, रहिवासी पुरावा पाहिजे. आता रहिवासी पुरावा म्हणजे तुमच्याकडे काय पाहिजे तर रेशन कार्ड पाहिजे, मतदानचं ओळखपत्र जरी असेल तरी सुद्धा तुम्हाला या ठिकाणी अर्ज करता येणार आहे. पासपोर्ट साईजचा फोटो तुमच्याकडे असणं खूप गरजेचं आहे. त्याचबरोबर दिव्यांग प्रमाणपत्र म्हणजे 40% किंवा त्यापेक्षा जास्त असल्याचं दिव्यांग प्रमाणपत्र तुमच्याकडे असणं खूप गरजेचं आहे. त्याचबरोबर बचत खाते, बँकेचं किंवा पोस्टाचं खातं सुद्धा तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. काही अडचण नाही, एवढे जर तुमच्याकडे 5 कागद असतील तरी सुद्धा तुम्हाला लाभ घेता येईल. या ठिकाणी बघा, एक मी नोंद, एक नमूद मुद्दा केलाय की दिव्यांग व्यक्तींना मनरेगा अंतर्गत कामाच्या स्वरूपात सवलत विशेष बाबी लागू असतात. उदाहरणार्थ हलकी कामे किंवा वेळेची लवचिकता, या सगळ्या गोष्टीचा विचार करून तुम्हाला या योजनेचा लाभ मिळतो. तर मित्रांनो, या सर्व कागदपत्रांचा वापर करून तुम्ही जॉब कार्ड काढून घ्यायचा आहे. जॉब कार्ड काढल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी तुमचं जे ग्रामपंचायत आहे त्या ग्रामपंचायतीमध्ये जाऊन तुम्हाला त्या ठिकाणी कामाची मागणी करायची आहे. कामाची मागणी कशी करायची हे सुद्धा या ठिकाणी मी तुम्हाला समजावून सांगतो. आता जर समजा तुमच्याकडे जॉब कार्ड तुम्हाला मिळाला तर तुम्हाला कामाची मागणी करायची आहे. ही कामाची मागणी तुम्हाला लेखी किंवा तोंडी पद्धतीने करता येणार आहे. त्याचबरोबर ही मागणी तुम्हाला तुमच्या ग्रामपंचायतीमध्ये रोजगार सेवक म्हणून एक व्यक्ती असतो, त्या ठिकाणी ग्रामपंचायतीमध्ये ग्रामसेवक असेल, ग्रामपंचायतीचा जो सरपंच असेल, उपसरपंच असेल किंवा त्यांच्या बरोबरीने एक रोजगार सेवकाची नेमणूक केली जाते. त्या रोजगार सेवकाकडे सुद्धा तुम्ही लेखी किंवा तोंडी मागणी करू शकता. आता ही मागणी केल्यानंतर त्या ठिकाणी तुम्हाला 15 दिवसाच्या आत तुम्हाला काम द्यावं लागतं त्यांना, किंवा त्या बदल्यात तुम्हाला रोजगारी भत्ता सुद्धा द्यावा लागतो. तर या पद्धतीने तुम्हाला मागणी करायची आहे. आता कदाचित काही वेळेस असं होऊ शकतं की तुम्ही मागणी केल्यानंतर लगेचच त्या ठिकाणी तुम्हाला काम मिळणार नाही, पण एक लक्षात ठेवा, रोजगार हमी योजनेअंतर्गत प्रत्येक ग्रामपंचायतीला विविध कामं दिली जातात आणि त्या कामांच्या अंतर्गत तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार आहे. त्यामुळे तुम्हाला जर समजा एकदा का ही योजना लागू झाली की समजा तुम्हाला त्या ग्रामपंचायतीमध्ये समजा कामच नसेल तर मात्र तुम्हाला बेरोजगार भत्ता सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी दिला जातो. त्यामुळे त्या ठिकाणी जे 312 रुपये आहे ते प्रत्येक महिन्याला तुमचे 312 रुपये मिळणार आहेत. आता तुम्ही जर विचार केला तर 30 गुणिले 312 याचा जर गुणाकार केला, म्हणजे प्रत्येक 30 दिवसाचा आपण जरी विचार केला आणि 312 गुणिले जर केले तर किती अमाऊंट होते याचा विचार तुम्हाला करायचा आहे. आता तुमच्या मनामध्ये प्रश्न असेल की सर, आम्हाला या योजनेचा लाभ मिळण्यासाठी आम्हाला कामाचं स्वरूप कशा पद्धतीने असणार आहे. मी व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला हे त्या ग्रामपंचायतीला कशा पद्धतीने बंधनकारक आहे हे सुद्धा मी तुम्हाला त्या ठिकाणी समजावून सांगणार आहे. काळजी करायचं कारण नाहीये. नाही तर तुम्ही सांगाल का सर ठीक आहे तुम्ही सांगताय, पण मग आम्हाला त्या ग्रामपंचायतीमध्ये जाण्यासाठी त्यांना सांगण्यासाठी आमच्याकडे काहीतरी पाहिजे, तर ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे नेमकं कशा पद्धतीने शासन निर्णय आहेत ते.
आता तुम्हाला त्यांच्याकडे काम मागायचं आहे, लेखी किंवा तोंडी स्वरूपात तुम्ही काम मागायचं आहे, पण तुम्हाला कशा पद्धतीने काम मिळणार आहे हे सुद्धा मी तुम्हाला या ठिकाणी समजावून सांगतो. तर या ठिकाणी तुम्ही जर दिव्यांग असाल तर त्या ठिकाणी तुम्हाला काम मागायचं आहे. काम मागल्यानंतर तुम्हाला कशा पद्धतीने काम मिळणार आहे, तर हलकी कामे देण्याची अट, म्हणजे त्या ग्रामपंचायतीला जेवढी हलकी स्वरूपात म्हणजे साधी सिंपल जी कामं असतात ती कामं तुम्हाला देणं त्या ठिकाणी बंधनकारक आहे, जबाबदारीचं आहे. तुम्हाला खूप हेवी काम देऊ शकत नाही. या संदर्भात कायदा आहे, या संदर्भात निर्णय. कामाचे ठिकाण आणि जवळ असावे, म्हणजे कामाचे ठिकाण हे जवळ असावे, म्हणजे तुमच्या घरापासून तुम्ही ज्या ठिकाणी राहताय त्याच्या जवळचंच काम तुम्हाला त्या ठिकाणी दिलं जातं. आणि कामाचे जे तास असतात ते कामाचे तास सुद्धा तुम्हाला इतर लोकांसारखं 8 तास वगैरे नसतं, तर 4 ते 5 तास तुम्हाला फक्त काम करायचे तरी सुद्धा तुम्हाला हे पैसे मिळणार आहेत. त्याचबरोबर तुम्ही ज्या ठिकाणी काम करताय त्या ठिकाणी तुमचं टॉयलेट, पाण्याची सुविधा सुद्धा त्या ग्रामपंचायतीला त्या ठिकाणी उपलब्ध करून द्यावी लागते. त्याचबरोबर काही राज्यांमध्ये विशेष मोबदला सुद्धा दिला जातो, तर त्याविषयी मी डिटेलमध्ये व्हिडिओ बनवेल. अशा पद्धतीने या सर्व सवलतीच्या माध्यमातून तुम्हाला या ठिकाणी हलकी कामे, जवळचं ठिकाण, कामाचे तास कमी, टॉयलेट किंवा पाण्याची व्यवस्था या सगळ्या गोष्टी तुम्हाला या ठिकाणी दिल्या जातात. अशा पद्धतीने ह्या सगळ्या गोष्टीचा विचार केल्यानंतर आपल्याला या योजनेचा लाभ सहज पद्धतीने मिळणार आहे. तर मित्रांनो, यावरून तुम्हाला सर्व काही गोष्टी क्लिअर झाल्या असतील की तुमच्याकडे जर जॉब कार्ड असेल तर तुम्हाला शासन निर्णयाच्या माध्यमातून हे पैसे मिळणार आहेत, तुम्हाला रोजगार भत्ता मिळणार आहे, बेरोजगारी भत्ता सुद्धा मिळणार आहे, लक्षात ठेवा. आता या संदर्भात राज्य सरकार, तुम्ही सांगाल सर ठीक आहे, पूर्वी तर 294 95 रुपये होते, तर यामध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून अपील करून, विनंती करून भारत सरकारने एक महत्त्वाचं गॅजेट प्रसिद्ध केलंय आणि या गॅजेट सुद्धा मी तुम्हाला या ठिकाणी दाखवतोय. आणि त्या गॅजेटमध्ये महाराष्ट्रामध्ये 312 रुपये या ठिकाणी दिलेला आहे. मी स्क्रीनवरती तो दाखवतो सुद्धा, तुम्हाला सुद्धा त्या ठिकाणी दिसेल.
तर मित्रांनो, भारत सरकारचा एक अधिकृत गॅजेट तुम्हाला तुमच्यासमोर दिसत असेल आणि हे गॅजेट 27 मार्च 2025 रोजी जाहीर झालेलं आहे आणि या 27 मार्च 2025 रोजी झालेल्या गॅजेटच्या माध्यमातून या ठिकाणी महाराष्ट्र राज्य बघा, या ठिकाणी 16 नंबरचं महाराष्ट्र राज्य आहे आणि या महाराष्ट्र राज्याचे 312 रुपये इतका नरेगाच्या माध्यमातून रोजगार भत्ता हा लाभार्थ्यांना दिला जातो. आणि या संदर्भात भारत सरकारचा अतिशय महत्त्वाचा निर्णय, अतिशय महत्त्वाचा गॅजेट या ठिकाणी सांगितलेला आहे. या ठिकाणी संपूर्ण माहिती दिलेली आहे. ही संपूर्ण माहिती तुम्ही व्यवस्थित वाचून घ्यायचं आहे, अभ्यास करायचा आहे आणि मगच तुम्हाला त्या ठिकाणी अप्लाय करायचं आहे.
तर मित्रांनो, अशा पद्धतीने 312 रुपये हे तुम्हाला प्रत्येक दिवसाला रोजगार किंवा मजुरी म्हणून तुम्हाला मिळू शकते आणि तुम्हाला त्याचा लाभ घेता येणार आहे. आता एक अतिशय महत्त्वाचा मुद्दा मी तुम्हाला या ठिकाणी सांगतोय. तुम्हाला मी जो काही वाढीव भत्ता किंवा जो 312 रुपयाचा जो भत्ता आहे तो भत्त्याची PDF शासन निर्णय आणि रोजगार हमी योजनेअंतर्गत दिव्यांग बांधवांना सुद्धा त्या योजनेचा लाभ मिळाला पाहिजे, त्यांना सुद्धा जो जॉब कार्ड असतो हा जॉब कार्ड दिला गेला पाहिजे. या संदर्भात सुद्धा जो शासन निर्णय आहे तो शासन निर्णय सुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय, त्याच्या प्रिंट मारून तुम्ही त्या ठिकाणी मागणी करायची आहे, जेणेकरून तुम्ही त्या ठिकाणी गेल्यानंतर त्यांना काहीतरी दाखवता येतं, नाहीतर तुम्ही त्या ठिकाणी गेल्यानंतर ते साहजिकच उडवा उडवीची उत्तरं देतील. तर ही उडवा उडवीची उत्तरं तुम्हाला नको असतील तर तुम्ही त्या प्रिंट मारून घ्यायचे आहेत किंवा मोबाईलमध्ये सुद्धा घेऊन तुम्ही जायचं आहे आणि त्या ठिकाणी तुमचा जॉब कार्ड काढून घ्यायचा आहे आणि त्या ठिकाणी मागणी करायची आहे. आता हा जो महत्त्वाचा जो शासन निर्णय आहे त्या शासन निर्णयाच्या संदर्भात महत्त्वाचे जे पॅराग्राफ आहेत, महत्त्वाचे मुद्दे आहेत, ते महत्त्वाचे मुद्दे तुम्हाला सुद्धा मी या ठिकाणी समजावून सांगतो, म्हणजे तुमच्या सगळ्या गोष्टी क्लिअर होतील. या ठिकाणी कामाची उपलब्धता हा जो विषय आहे तो पॅरा नंबर 9 शेड्यूल 1 हा जो ऑप्शन आहे शासन निर्णयामध्ये सगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत, त्यामध्ये महत्त्वाचे मुद्दे मी काढलेले आहेत. तर प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये बघा मी काय म्हणतोय, प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये दिव्यांगांसाठी निश्चित कामे कायमस्वरूपी ठेवावी हा महत्त्वाचा शासन निर्णय या ठिकाणी त्या शासन निर्णयामध्ये तो महत्त्वाचा मुद्दा भारत सरकारने दिलेला आहे. त्याचबरोबर पॅरा नंबर 9.3.2 9.3.3 अंतर्गत दिव्यांगांसाठी अनुकूल कामे, समान वेतन व्यवस्था, गटाची व्यवस्था करावी. म्हणजे समान वेतन म्हणजे समजा जनरल एखादा व्यक्ती असेल त्याला सुद्धा तुम्ही जेवढे पैसे देताय म्हणजे 312 रुपये देतात तर दिव्यांग बांधवांना सुद्धा सेम अमाऊंट द्यायची आहे. त्याचबरोबर अनुकूल कामे, अनुकूल कामे म्हणजे काय तर हलकी कामे, सर्वसामान्य दिव्यांगांना काम करता येणारी अशी कामं तुम्हाला त्यांना देणं हे बंधनकारक आहे, त्याची व्यवस्था तुम्हाला करणं खूप गरजेचं आहे. त्याचबरोबर विशेष जॉब कार्ड, दिव्यांग व्यक्तींना वेगळ्या रंगाचा किंवा चिन्हांकित जॉब कार्ड मंजूर करून द्यायचं हे शेड्यूल 2 मध्ये भारत सरकारने स्पष्टपणे सांगितलंय. जे दोन मी शासन निर्णय सांगितले ते शासन निर्णय व्यवस्थित समजून घ्यायचे, तुम्ही वाचायचे. ॲक्च्युली ते इंग्लिशमध्ये आहेत म्हणून मी मराठीमध्ये सगळे पॉईंट काढलेले आहेत. हे शासन निर्णय जरी महाराष्ट्र शासनाने किंवा भारत सरकारने प्रसिद्ध केले असले तरी सुद्धा आपल्याकडे असे लाभार्थी आहेत की ते लाभार्थी सुद्धा आता सद्यस्थितीला करंटमध्ये 2025 आणि 26 साठी लाभ घेत आहेत, लक्षात ठेवा. म्हणजे असं काही नाही आहे की फक्त 1500 रुपये मिळाले, फक्त दिव्यांग बांधवांना किंवा निराधार बांधवांना 1500 रुपयेच मिळतात बस, बाकी काहीच मिळत नाही, असं काहीच नाही. खूप वेगवेगळ्या गोष्टी आहेत, फक्त तुमच्यापर्यंत त्या माहिती पोहोचल्या नसल्यामुळे तुम्हाला ती माहिती नाही आहे. या चॅनेलवरती जी काही माहिती दिली जाते ती माहिती तुमच्या भल्यासाठी असते. खूप लोक वेगवेगळ्या पद्धतीने कमेंट्स करतात, त्यांच्याकडे दुर्लक्ष करा. तुम्हाला खऱ्या अर्थाने लाभ घ्यायचा असेल, सुशिक्षित बनायचं असेल, तुम्हाला एज्युकेटेड बनायचं असेल तर या चॅनलवरती विश्वास ठेवावा लागेल, लक्षात ठेवा. अशा पद्धतीने एक महत्त्वाची आणि इम्पॉर्टंट माहिती तुमच्यासाठी शेअर करण्याच्या उद्देशाने ही व्हिडिओ बनवली आहे. सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे जे काही मी शासन निर्णय सांगितले ते सर्व शासन निर्णय डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहेत, ते डाउनलोड करायचे आहेत आणि मग तुम्ही पुढचा जी बोलतात ना लढाई, ती लढाई लढायला सुरुवात करायची. लक्षात ठेवा, थोडा त्रास होणार आहे, तुमची टालाटाल होणार आहे, तुम्हाला नकार येणार आहे, पण मित्रांनो तुम्हाला हे सगळ्या गोष्टी त्यांना पटवून सांगणार आहे आणि सांगितल्यानंतर 100% तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार आहे, मिळत आहे, तुम्हाला सुद्धा मिळेल. भेटूया पुढील व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.